पेण नगर परिषद येथील शरद पवार भवन येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व रायगड क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. महिना अखेरीस होऊ घातलेल्या महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग या स्पर्धांमध्ये रायगड रॉयल्सचा संघ सहभागी होणार आहे. या स्पर्धेमागची भूमिका, त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेटला होणारा फायदा, संघ मालकांची भूमिका, रायगड क्रिकेट असोसिएशन करत असलेले काम या विषयांवर पत्रकार परिषद घेण्यात आली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी यावेळी पत्रकारांना संबोधित केले. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेतर्फे राज्यातील प्रत्येक जिल्ह्याला क्रिकेट विकासासाठी 75 लाख रुपयांचे अनुदान दिले जाणार असून रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन करत असलेले काम कौतुकास्पद आहे. रायगड जिल्ह्यात पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी एमसीए सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. तसेच येणाऱ्या काळात जिल्हा क्रिकेट असोसिएशनला अजून भरीव निधी उपलब्ध करून देणार आहे. पायाभूत सुविधांचा अजून विकास करण्यासाठी एमसीए कटिबद्ध असून रायगड क्रिकेट संघटनेला सर्वतोपरी मदत करणार असल्याचे एमसीए संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी सांगितले. या प्रसंगी माजी कॅबिनेट मंत्री व विद्यमान आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे, पेण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव संतोष बोबडे, तसेच अपेक्स काउन्सिल सदस्य श्री राजू काणे, सुशील शेवाळे, अजय देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य जोशी, रायगड क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, सचिव प्रदीप नाईक, रायगड रॉयल्स संघमालक अलिशा बाहेती, रायगड रॉयल्स संघाचे संचालक पराग मोरे, रायगड रॉयल्स पुरुष व महिला संघाचे कर्णधार ऋषभ राठोड व किरण नवगिरे, तसेच संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन क्रिकेटसाठी काय करतं हे एक सांगायचं होतं व त्याच्याच बरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून बीसीसीआयच्या परवानगीने आपण देशातली सगळ्यात मोठी रिजनल क्रिकेट लीग हे गेले 2 वर्ष घेत आहोत. त्याचं तिसरं सत्र हे या महिन्याच्या अखेरीस 31 तारखेला सुरू होत आहे व त्याच्याच बरोबर पहिल्यांदा या देशामध्ये रिजनल लेवलला म्हणजे राज्य पातळीवर महिलांची क्रिकेट लीग सुद्धा तिथं आपण सुरू करत आहोत. ज्यांनी इंडियाला रिप्रेझेंटेशन केलेलं आहे, मंदाना मॅडम पासून सर्व मोठे खेळाडू हे त्या लीगमध्ये खेळणार आहेत. ती लीग 26 पासून 4 जून पर्यंत चालू राहील आणि मुलांची जी MPL आहे ती 31 मे रोजी सुरू होईल आणि त्याची फायनल ही 22च्या आसपास, 22 जूनच्या आसपास त्या ठिकाणी तिथं होणार आहे. याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे जे सर्व मुलं आणि मुली खेळाडू आहेत त्यांना आपण संधी दिली होती. सगळ्यांचीच नावं बऱ्याच असोसिएशनमध्ये ठराविक निवडक मुला मुलींची नावं त्या पूलमध्ये टाकली जातात, पण आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी निर्णय घेतला, जे जे मुलं चांगली खेळलेली आहेत, मुली चांगल्या खेळलेल्या आहेत, त्यांचं सगळ्यांचं नाव आपण त्या प्लेयरच्या पूलमध्ये टाकायचं आणि मग असे जे फ्रँचायझी ओनर असतात ते सर्वांचाच अभ्यास करून त्यांच्या जे कोणी मार्गदर्शन करणारे मान्यवर असतात, ते खेळाडू असतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या त्या खेळाडूंना ते घेतात. त्यामुळे आपण ऑक्शन हे मुलांचं आणि मुलींचं घेतलेलं आहे. जबरदस्त प्रतिसाद हा आपल्याला त्या ऑक्शनला मिळालेला आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीने ऑक्शन आपण आता केलेलं आहे आणि याच्या पुढे आता फक्त काय करायचंय तर आपल्याला मॅचेस तिथं सुरू करायचे आहेत आणि त्या मॅचेस सुरू करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि तुमच्या मदतीने रायगड जसे की एक टीम आहे, रायगड जिल्ह्यामध्ये राहणारे जे सर्व नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत रायगड टीम बद्दलची माहिती पोहोचवणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी होती, म्हणून प्रेस कॉन्फरन्स आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, या डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या मदतीने आणि माध्यमातून इथं असणाऱ्या युवांना, खेळाडूंना उत्कृष्ट असं क्रिकेटची संधी कशी आपल्याला देता येईल यासाठी प्रामाणिकपणे काम करणारे या डिस्ट्रिक्टचे क्रिकेटचे अध्यक्ष अनिरुद्धजी पाटील, त्यांना भक्कमपणे क्रिकेटसाठी साथ देणारे प्रदीपजी नाईक आणि कुठलीही क्रिकेट टुर्नामेंट आपल्याला घ्यायची असेल, क्रिकेटला वरच्या लेवलला आपल्याला घेऊन जायचं असेल तर आपल्याला आर्थिक मदत ही लागत असते. असोसिएशन तर ती मदत करतेच, पण असोसिएशन बरोबर काही अशा काही कंपन्या असतात ज्यांच्याकडे पैसा असतो. अनेक लोकांकडे पैसा असला तरी खेळासाठी, युवांसाठी काहीतरी करण्याचे एक विचार लागतात, दानत लागते. आणि खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून MPL ची एक टीम ज्यांनी घेतली आणि जोडीला महिला खेळाडूंना न्याय देण्यासाठी अजून एक महिलांची टीम ज्यांनी घेतली, अशा रॉयल रायगड याच्या अध्यक्षा अलिशाताई बाहेती इथं उपस्थित आहेत, परागजी मोरे इथं उपस्थित आहेत. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो की त्यांनी होतकरू मुलांवर विश्वास ठेवला आणि रायगड जिल्ह्याची टीम मुलांची आणि मुलींची त्यांनी तिथं फ्रँचायसी आणि त्या टीमचं पालकत्व घेतलं. त्यासाठी मी मनापासून त्यांचे इथं आभार व्यक्त करतो. आणि या
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.